नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूरचा ऑलिम्पिक वीर स्वप्नील सुरेश कुसाळे याला अर्जुन पुरस्कार, तर त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. तब्बल 72 वर्षांचा वैयक्तिक पदाचा दुष्काळ संपवून पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा स्टार नेमबाज कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळे यानं कांस्य पदक पटकावलंय आणि साता समुद्रापार तिरंगा फडकावलाय. दरम्यान आता केंद्र सरकारकडून स्वप्नीलला नुकताच अर्जुन पुरस्कार तर त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे त्यांचं संपूर्ण Maharashtra तून कौतुक होतंय. दरम्यान माझी नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्काराने होत आहे. शिवरायांच्या मातीतून 2 पुरस्कार मिळाल्याचा जास्त आनंद असल्याची पहिली प्रतिक्रिया स्वप्नील कुसाळे याने दिली आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप खेळण्यासाठी करो या मरो समजली जाणारी ऑस्ट्रेलियामधून सिडनी कसोटी आजपासून सुरू झाली आहे. या कसोटीमधून भारताने कर्णधार रोहित शर्मालाच वगळण्यात आलं असून आंतरराष्ट्रीय कसोटी मालिकेमधून भारताने अशा प्रकारे कर्णधाराला वगळण्याची ही पहिलीच वेळ असून मालिकेतील पहिल्या कसोटीमध्ये पर्थच्या मैदानात भारताला विजय मिळवून देणाऱ्या जसप्रीत बुमराकडे शेवटच्या कसोटीचं कर्णधारपद सोपवण्यात आलंय. मात्र रोहित शर्माला अचानक का संघाबाहेर काढण्यात आलं याबद्दल चर्चा सुरू आहे. पाकिस्तान क्रिकेट टीम दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यातील शेवटचा कसोटी सामना खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. दक्षिण आफ्रिकेने पाकिस्तानवर पहिल्या कसोटीत 2 विकेट्सने थरारक विजय मिळवला आणि दक्षिण आफ्रिकेने या विजयासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये प्रवेश केला. दक्षिण आफ्रिका या 2 सामन्यांच्या मालिकेत 1-0 आघाडीवर आहे. पाकिस्तानला ही मालिका बरोबरीत सोडवण्यासाठी दुसऱ्या सामन्यात विजय मिळवावा लागणार आहे आणि दक्षिण आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान हा दुसरा कसोटी सामना 3 ते 7 जानेवारी दरम्यान खेळवण्यात येणार आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने खेलरत्न पुरस्काराची घोषणा केली आहे. यात नेमबाज मनु भाकर, जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन गुकेश डी, भारतीय पुरुष हॉकी कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 जाहीर केलाय. तर मराठमोळ्या स्वप्नील कुसाळे याच्यासह एकूण 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते येत्या 17 जानेवारी रोजी राष्ट्रपती भवनात या खेळाडूंना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. 450 कोटींच्या चिटफंड घोटाळ्याप्रकरणी स्टार क्रिकेटपटू शुभमन गिलसह IPL मधील गुजरात टायटन्स संघातील 4 खेळाडूंना CID कडून समन्स बजावण्यात आलेत. साई सुदर्शन, राहुल तेवतिया, मोहित शर्मा यांचीही गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. क्रिकेटपटूंसह केलेली गुंतवणूक परत करण्यात अयशस्वी ठरल्याबद्दल योजनेचा मास्टरमाइंड भूपेंद्र सिंग याची चौकशी करण्यात आली. योजनेच्या नावाखाली भूपेंद्र सिंगने एजंटची नियुक्ती करून बँकांमार्फत सुमारे 6,000 कोटींचा व्यवहार केलेत आणि यामध्ये गिलने 1.9 कोटी गुंतवणूक केली होती.
नववर्षात जाहीर झालेल्या बुद्धिबळ क्रमवारीत भारतीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगेसी आणि विश्वविजेता डी गुकेश यांनी अनुक्रमे चौथे आणि पाचवे स्थान कायम ठेवलंय. भारताचा महान बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्यानंतर 2080च्या ELO रेटिंगवर पोहोचणारा एरिगेसी हा दुसरा भारतीय आणि एकूण 16वा खेळाडू ठरलाय. तो 2801 रेटिंग गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. दरम्यान गेल्या महिन्यात चीनच्या डिंग लिरेनला पराभूत करून जागतिक स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा 18 वर्षीय गुकेश 2783 ELOच्या रेटिंगसह पाचव्या क्रमांकावर आहे. टीम India ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पाचव्या कसोटी सामन्यातील पहिल्या डावात 185 धावांवर ऑलआउट झाली. सिडनी क्रिकेट ग्राउंड येथे खेळवण्यात येत असलेल्या या सामन्यातील पहिल्या दिवशी ऑस्ट्रेलियाने टीम इंडियाला 72.2 ओव्हरमध्ये रोखलं. टीम इंडियाच्या काही फलंदाजांचा अपवाद वगळता सर्वांनाच ठीकठाक सुरुवात मिळाली होती. मात्र त्यापैकी काहीच फलंदाजांना झुंज देता आली, तर इतर फलंदाजांनी पुन्हा एकदा निराशा केली. टीम इंडियाकडून ऋषभ पंत याने सर्वाधिक 40 धावा केल्या आहेत. विश्वातील अव्वल बुद्धिबळपटू अशी ख्याती असलेला मॅग्नस कार्लसन आणि इयन नेपोमियान्शी यांनी नुकत्याच न्यूयॉर्क येथे झालेल्या प्रतिष्ठेच्या जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं संयुक्त जेतेपद पटकावलंय आणि या स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच दोन खेळाडूंना जेतेपद विभागून देण्यात आलंय. मात्र ही कामगिरी ऐतिहासिकतेपेक्षा वादग्रस्त जास्त ठरली आहे आणि या दोन्हीही खेळाडूंवर अगदी फिक्सिंगचेही आरोप लावण्यात आले आहेत. वेळ झाली या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.